पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Bharat Ratna महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सातारा शहरातील शाळेत दिनांक सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी शाळा प्रवेश झाला होता. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा महामंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शिक्षण घ्यावे, वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या शिक्षणाचा ठसा उमटवावा, यासाठी देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महंमदपूर येथे केंद्र प्रमुख संजीव बोचरे सर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रोशन बी शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थी दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रतिमा पूजन करून विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनकार्य व शिक्षणाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक सचिन वालतुरे सर यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.